Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीस बाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. घोटाळ्याबाबत हा अपडेट आहे. या भरतीतसुद्धा घोटाळा होत आहे, म्हणजे शासनाकडून एकसुद्धा भरती पारदर्शक पद्धतीने होत नाही आहे. हे पाहिजे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस, पोलीस भरतीत कॉपीसाठी उमेदवारांना मदत, पोलीस उपनिरीक्षकासह तिघे निलंबित. म्हणजे बघा तुम्ही, पोलीस कर्मचारीच यामध्ये सहभागी आहेत, म्हणजे रक्षण करणारेच भक्षण करायलेत, तर आता कोणाला काय करता येणार आहे. हे पहा, नागपूर शहरातील पोलीस कॉन्स्टेबलच्या भरती प्रक्रियेमध्ये हा प्रकार घडलेला आहे. विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, गिट्टी खदान पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल संतोष फाकुंडे आणि जरीपटका पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल सिद्धार्थ लोखंडे अशी या पोलिसांचे नावे आहेत. अठ्ठावीस जुलैला ही परीक्षा होत होती. यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालय सेंटर होते. लेखी परीक्षा या सेंटरवर होत होती. हे पहा, तक्रार जी केलेली आहे ती इतर उमेदवारांनी केलेली आहे. मग या तक्रारीच्या आधारावर C C T V footage तपासण्यात आले आणि त्यामध्ये दिसून आले की हे तिघेजण उमेदवाराला मदत करत आहेत. या तिघांनाही तीन महिन्यासाठी निलंबित केले आहे. हे बघा, फक्त तीन महिन्यासाठी निलंबित केलेलं आहे. हे तीन महिने तरी सुट्टी म्हणून साजरी करतील. म्हणजे आपल्या भारतामध्ये कायदा तुम्ही मोडा, किती सिरियस असो, किती सिरियस घटना असो, कायदाच कमकुवत आहे आणि पळवाटा भरपूर आहेत, त्यामुळे असे घोटाळे होत राहणार. त्यामुळे या भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. पोलीस विभागाकडून परीक्षेदरम्यान कुठलाही गैरप्रकार होऊ नये यासाठी खुद पोलीस आयुक्तांनीच स्वतः सर्वांना बोलावून सूचना केल्या होत्या. त्यानंतरही अशा प्रकारे तिघांना उमेदवाराला कॉपीसाठी मदत केल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे आता या प्रक्रियेवरही आता प्रश्न निर्माण झालेला आहे. बघा, स्वतः पोलीस आयुक्त यांनी सूचना देऊन अशा घटना घडत आहेत, म्हणजे आता काय बोलायचं. अशा काही अजून बातम्या असतील घोटाळ्याच्या वगैरे किंवा काही अपडेट्स असतील तर आपल्या चॅनलवर टाकण्यात येतील. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.